नमस्कार मित्रांनो, आपलं पुढचं गणित आहे. एका दुकानदाराने एका वस्तूवर प्रथम 25% सूट दिली आणि नंतर 25% वाढ केली, तर त्या व्यवहारात होणारा शेकडा नफा किंवा तोटा काढायचा. आता ज्यावेळी सेम सूट आणि सेम वाढ केलेली असते त्यावेळी 100% त्या माणसाला हा लॉसच होत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर आपलं सूत्र काय होतं? नवीन किंमत गुणिले जुनी नवीन किंमत is equal to जुनी किंमत is equal to जुनी किंमत गुणिले 100 भागिले 100 गुणिले 100 भागिले 100 हे आपलं सूत्र होतं. आता यामध्ये किमती ठेवायच्या आहेत, आपल्याला किंमत माहीत नाही तर आपल्याला 100 अजून करावं लागेल. 100 गुणिले 25% पहिल्यांदा सूट दिली त्यामुळं 75 भागिले 100 गुणिले नंतर वाढ केली त्यामुळे 125 भागिले 100. आता या 100ला हा 100 कटला, 25न भाग देऊ, 25 चोक 100, 25 पाचा 125. आता उरतं काय? 75 गुणिले 5 भागिले 4. मग 75 गुणिले 5 करून घेऊ आपण. पाचा पाचा पंचवीसला 5, हातचे आले 2, साता पाचा 35 आणि 2 37, 375, 375 भागिले 4 काय तर 4 1 4, 4 नवे 36, उरलं 1, इथं झालं 15, 4 2चा, आता 3चा भाग जातो, 4 त्रिकोण 12, उरलं 3, भाग जात नाही तर दिला पॉईंट, इथं घेतला 0, 4 7 28, पुढं आणखी भाग जात नाही, 2 उरतं, पुढे घेतला 0, 4 पंचे 20, आपल्याकडं राहिलं 93.75. 100 रुपयाची वस्तू 93.75 रुपयाला विकली गेली, म्हणजे त्या माणसाला 6.25 रुपये तोटा झाला, म्हणजे 6.25% तोटा झाला आहे. पर्याय क्रमांक 3.